कितला दिली काय दादा, हे किती महिन्याची काय, किती वर्षाची?
आता ही 1.5 वर्षाची पारडी आहे, आदत पारडी आहे ती.
आधी आदत पाडी.
हा.
तर ठीक आहे, तर हे माईक धर तुझ्याकडे, तूच सांग. तर किंमत काय सांगितलं दादा हिची?
हा. तर ती सांगायला 28,000 आहे.
28,000.
हो.
तर देण्या घेण्या टायमाला?
देण्या घेण्या स्टाईल मागं पुढे होऊ ना आपण.
होईन.
हो.
तर ह्या वगैरेची काय सांगितली?
तिचे तेच आहे, हा लॉट आहे, हा 4 वगैरेचा लॉट आहे.
हा चार.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो घोडेगावच्या म्हैस बाजारामध्ये. तर आपण बघत असतो बैल बाजार. तर चला आजचा फेरफटका मारू आपण. आजचा घोडेगावचा म्हैस बाजार बघणार आहोत. तर पहिल्यांदाच आपण आपल्या चॅनलला, म्हणजे आपल्या चॅनलला तुम्ही बघत असतात बैल बाजार, पण कारण काय आज आपण बघणार आहोत घोडेगावचा म्हैस आणि बाजार काय काय बघू, किती टॉपच्या म्हशी येतात काय तर बघू. तर चला सगळा फेरफटका मारू आजचा घोडेगावचा म्हैस बाजारामध्ये.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर अशा म्हशी आलेल्या आहेत. तर विचारू काय किंमत वगैरे असते. तर म्हशीचा बाजार म्हणजे
गाव म्हशीचा बाजार प्रसिद्ध आहे. तर
ते वगैरे.
तर बघा एक नंबर म्हशी इथे. दादा तुमची दावण आहे म्हशीची? असं आहे का? किती म्हशी इथे? असं आहे.
अजून 5 यायचे.
असं का? सगळ्या मुरा जातीच्या आहेत?
प्युअर मुर्रा आहे.
असं आहे का? थोडीशी माहिती सांगा ना, चला ना. ही का पण आहे का?
8-8 दिवसाचे कच्चे.
8-8 दिवसात सगळ्या कच्च्या आहेत का?
हिची काय किंमत सांगितली?
सांगायला 90,000.
हिची सांगायला 90,000 आहे. घ्या व्यवहारात देणे घेणे कमी जादा होईल.
कमी जादा होईल.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, सांगायला 90,000 आहे. आणि येतं किती झालेलं आहे?
हे दुसऱ्या येताची.
दुसऱ्या येताची आहे का? तर आज
मोठी दावण आहे. ह्या म्हशीची किती सांगितली?
हिचे सांगायला 1 लाख रुपये. पहिल्या येताची 1 लाख रुपये सांगायला आहे. या वरात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तर ठीक आहे, ठीक आहे.
सगळेच घेऊ. ही पण हिची काय, ही पण पाहिलं रुई. हिची किती सांगितली किंमत? एकच किंमत आहे का? 1 लाख रुपये किंमत आहे. प्युअर आहे, हरियाणाची प्युअर. बघा एक नंबर अशा म्हशी इथं घोडेगाव म्हैस बाजारामध्ये. हिची किती सांगितली दादा?
किंमत सुद्धा 90,000.
हिची 90,000. किती येतंय? ठीक आहे का? होईल ना कमी जास्त?
हा, होणार होणार.
होणार ना?
हा.
तर हिची काय सांगितलं आता? 1.10. 1,10,000 सांगितलेली आहे. बघा मित्रांनो, 12 लिटर क्षमता आहे दुधाची. तर बघा, या वारात होईल ना?
हा, कमी जास्त.
या वारात कमी जास्त होईल. हिची काय सांगितलं आता? 1 लाख. बघा शेतकरी मित्रांनो, भारी एकदम मुरा जातीच्या म्हशी, 1,30,000. या वारात टायमाला येतं किती इथं?
कमी जास्त. दुसऱ्या येताची.
ठीक का? काय सांगितली?
1.20 सांगितलं.
1,20,000. तर बघा, 1,20,000 दुसऱ्या येताची. तर तुमचं नाव काय?
सतीश वैरगर.
सतीश वैरागर. दादा, तुमच्या म्हशी खरेदी करण्यासाठी तुमचा फोन नंबर द्या.
हा, 83 79 03 99 37.
तर बघा, आपण आज घोडेगाव म्हशीच्या, तर एकदम मुरा जातीच्या म्हशी इथं तर 10 आहेत. त्याला संपर्क करा आणि आपल्याला जी म्हैस लागत असेल ती त्याला कॉन्टॅक्ट करून मागवा. तर ठीक आहे, तुम्हाला त्यांच्या मसाडी अंगाच्या साडाच्या साऱ्या गोष्टी. तर बघा, तर टॉपच्या मसाडी या म्हशीच्या घेतलेली आहे. बघा, घ्यायच्या असेल तर संपर्क नंबर दिलेला आहे. एक नंबर आहे.
मी सकाळीच सांगितलं, त्यांना सांग.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तर मंडळी, आज आपण घोडेगावच्या बाजारामध्ये म्हशीच्या फिरतो. तर बघा, एक नंबर अशा जातीच्या म्हशी तिथे. दादा, किती म्हशी इथे?
10.
10. कोणत्या जातीच्या आहेत?
प्युअर जातीचा हरियाणा आहे.
हरियाणा. तर बघू शकता, एक नंबर अशा हरियाणाच्या म्हशी आलेल्या आहेत. किती आणलेल्या आहेत दादा?
10.
10. किमती वगैरे सांगतो ना?
हा.
चल बरं, कुठून आहे आपल्या म्हशी, दाखव बरं. तर बघा, आपण बघू आज घोडेगावच्या म्हशी
म्हशी आपल्या तिथं.
तिथपर्यंत. हिची काय किंमत सांगितली?
याची 1.70.
माईक धर तुझ्या हातात.
याची 1.70.
1 लाख 1,70,000.
70,000. हा.
किती आहे त्याची?
किती?
तिसरे.
तिसऱ्यांदा आहे?
हा.
तिसऱ्यांदा येताची आहे. बघा, एक नंबर अशी म्हैस आहे आणि व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हा हा.
हा.
हा ना.
होईल ना. बघा, एकदम भारी अशी म्हैस आहे. तर अजून भरपूर अशा म्हशी आहेत त्यांच्याकडे. चला, अजून बघू. दादा, अजून आम्हाला सांग, ह्या म्हशीची किती सांगितली?
या म्हशीची 1.5 लाख.
हिची 1.5 लाख?
हा.
बघा. किती आहे त्याची आहे?
हे दुसऱ्यांदा.
ही दुसऱ्यांदा?
हा.
दुसऱ्यांदा येताची आहे, 1.5 लाख सांगितली किंमत. तर व्यवहारात काही कमी जास्त झाले हो?
31.
31, 1,30,000ला होईल म्हणतात. तर ही पण म्हैस आहे. बघा, दादाकडे भरपूर अशा म्हशी आहेत. दादा, हिची काय किंमत सांगितली?
तेच.
1 लाख?
1.5 लाख, दीड.
एक 1.5 लाख?
1.5 लाख.
1.5 लाखाची म्हैस आहे. बघा, व्यवहार झाले हो, कमी जास्त होईल ना?
हा.
कमी जास्त होईल. तर दादा, ह्या म्हशीची काय सांगितली?
21.
21. ही किती लिटर दूध देते बरं?
ही 10, पण 10 then.
10?
10.
10 लिटर दूध देईन म्हणते. किंमत हिची पण 30 आहे का?
हा.
हिचं येतं किती आहे?
याचा दुसऱ्यांदा हसन.
दुसऱ्यांदा?
हा.
असं आहे का? बघा, एक नंबर अशा म्हशी इथं. तर बघा, भरपूर अशा म्हशी त्यांच्याकडे. जर घ्यायच्या असेल तर त्यांना संपर्क नंबर कोणाचा देणार? तुमचा देणार का?
आमचा.
हा, बरं, नंबर सांगा मला.
93 25 95 41 75.
हा? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर या दावणीच्या म्हशी घ्यायच्या असेल तर याला संपर्क करा. आणि भैया, तुमचं नाव सांगा.
वसीम शेख.
वसीम शेख म्हणून आहेत. तर घोडेगाव बाजारामध्ये तर नक्की भेट द्या. तर ठीक आहे, अजून आपण असाच घोडेगावचा, हा? आमचं shetkari_mitra_nb म्हणून चॅनल आहे. भरपूर अशा म्हशी आलेल्या आहेत आज घोडेगावच्या बैल बाजारात. दादा, किती म्हशी आहे? किती म्हशी आणल्या?
ते तिकडं मला.
असं आहे का? मालक तिकडे आहेत का? तर ठीक आहे, बघू आपण त्याला विचारू. इथं पण मुरा जातीच्या भरपूर म्हशी आहेत. तर एक नंबर आहे. बघा मंडळी, आज आपण आलतो. दादा, तुमची म्हस आहे का? किती म्हशी आहेत आपल्याकडे? 12-13 आहेत. काय नाव आहे तुमचं?
खाडे.
खाडे.
हा.
कुठले ते?
घोडेगाव.
घोडेगावचे आहेत का?
हा.
तर बघा, हे खाडे व्यापारी इथे. तर यांच्याकडे किती म्हशी दादा? 10 म्हशी इथं. या दोन आल्यात. बघा, एक नंबर अशा म्हशी इथं. दादा, कोणत्या कोणत्या जातीच्या आहेत? सगळ्या सगळ्या जातीच्या आहेत?
सगळ्या जाती, मसान, जाफर.
तर बघू आपण त्यांना विचारू किती किंमत वगैरे सांगितली काय. तर एक नंबर अशा म्हशी इथं आज घोडेगावच्या बाजारामध्ये. आज आपण संपूर्ण घोडेगाव बाजार कव्हर करतो. दादा, ह्या म्हशीची काय किंमत सांगितली?
तिची 21, 21.
1 लाख 1,20,000 सांगितले.
20.
बघा एकदा. दादा, किती आहे तिची काय आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा.
खाली काय?
पाडी, पाडी.
पाडी, पाडी.
पाडी. बघा, हे जनलेली म्हैस आहे.
दादा, दुधाला किती काय?
12 शेर चालू आहे सध्या.
असं का?
हा.
काय यावरात कमी जास्त होईल ना घ्यायची असली
होईल ना.
होईल ना, होईल.
तर अजून माहिती सांगा ना तुमच्या मासाडीची अजून. चला ना पलीकडे का?
हे काय पलीकडे तिकडे जाय सांग बरं.
पलीकडलं पहा ना सारे.
हे मासाडी घ्यायची असेल तुम्हाला संपर्क करता.
हा, चालेल.
सांगा तुमचा नंबर.
9689114081.
ठीक आहे, तुमची माहिती कोण सांगेल?
पुढं सांग माहिती ती.
सांगता ना तुम्ही, चला सांगा ना, चला चला दादाला विचारू आपण या म्हशीची काय किंमत वगैरे.
हा, सांग बरं. हे काय
दादा, हिची काय सांगितली?
हिची तीच किंमत.
हिची पण तीच किंमत.
हा.
दादा, हिच्या खाली काय काय नाही?
हिच्या खाली टोन काही.
कोण काय पाडा पाडा. आता मी फर्स्ट टाइम कव्हर करतोय तुमचा इथला बाजार, मला काय एवढं माहित नाही, पण थोडस गॅस समजून आता कसं आहे, नवीन आहे मी इथं.
हा, टोन. हा हा, चालन. हा, चालन चालन. हा, नाही, चालन ना.
तर दादा, हिची किंमत तेवढीच सांगितली, या वरात होईल ना कमी जास्त?
हा. हा, कमी जादा होईल ना.
होईल का? बरं बरं. अजून एक मास आहे. दादा, हिची काय सांगितली?
तिचे लाख रुपये.
लाख रुपये सांगितली बघा. आणि सगळ्या खाली म्हणजे जाणलेल्या सगळ्या गेलेल्या म्हशी इथं बघा. दादा, ही किती लिटर दूध देते?
ही ही आठ नऊ.
तिला 9 भरत, 8-9 लिटर.
8-9 बरं. येतं किती आहे?
आठ नऊ आठ. येतं तिचं ती दुसरं आहे.
दुसरं येतं आहे बघा. आणि दादा, ह्या मासडीची काय किंमत सांगितली?
ही जाफराबादी आहे.
जाफराबादी मासाडी बघा.
तिची 1,10,000.
दादा, हिचे असं आहे का? ही हिच्या खाली काही आहे?
टोनगजे.
टोनगजे का? बरं बघा, हिची काय सांगितली म्हणले किंमत?
तिची एक दहा.
एक दादा या वरात होईल ना दादा?
हा.
तर दादाकडे भरपूर अशा म्हशी आहेत. दादा, तुमचा संपर्क नंबर द्या.
हे नंबर देतो.
हा, हाच नंबर आहे, पण तरी पण सांगा तुमचा एकदा परत सांगा.
96 89 14 0871.
हा हा, ठीक आहे. घोडेगावच्या बाजारामध्ये आले, त्यांना भेट द्या आणि भारी अशा म्हशी त्यांच्याकडे पण. चला अजून आपण कव्हर करू आज घोडेगावचा म्हैस बाजार. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण घोडेगावचा म्हैस बाजार बघतो. ते एकदम अशा म्हशी राहतात बघा, इथं पण आहे. चला अजून विचारू आपण. भरपूर अशा म्हशी आहेत घोडेगावच्या बाजारामध्ये, म्हणजे प्रसिद्धसाठी घोडेगाव हा म्हशीसाठीच असतोय बघा. इथं पण भरपूर अशा म्हशी आहेत. तर देणे घेण्याच्या टायमाला तुम्हाला यायचं असेल तर खरंच घोडेगावच्या बाजारामध्ये या. एक नंबर असा बाजार आहे. मुरा जातीच्या म्हशी भरपूर असतात. ही पण एक टॉपची मासाडी इकडं भरपूर अशा आहेत. चालू आहे तर त्यांचा व्यवहाराचं चालू असतंय. आपण त्यांना विचारतो पण ते पण त्यांचं व्यवहारात काम चालू असतं, त्याच्यामुळे आपल्याला सांगत नाही. पण तुम्ही म्हशी बघून घ्या घोडेगावच्या बाजारामधल्या, एकदम भारी अशा म्हशी इथं. इथं पण आहे बघा, एक नंबर म्हैस. दादा, किती म्हशी इथं? होय दादा, किती म्हशी इथं? बघा, एक नंबर अशा म्हशी इथं.
बघूया. तर मित्रांनो, आज आपण आलतो घोडेगावच्या म्हैस बाजारामध्ये. भरपूर अशा वगैरे येत, तर विचारू दादाला किंमत वगैरे काय आहे. एक नंबर भारी वगैरे येत. दादा, काय नाव आहे तुमचं?
सुयश आहे.
असं आहे का? सुयश विखे. कुठले दादा?
आम्ही इथलेच आहे.
घोडेगावचे? असं आहे का? घोडेगावचे आहेत का? एक नंबर अशा वगैरे येत, त्याला किमती वगैरे विचारू. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर घेऊ. तर दादा, आम्हाला थोडीशी आता वगैरे सांग आता, काय कितला दिली काय दादा, ही किती महिन्याची काय, किती वर्षाची?
हे आता हे 1.5 वर्षाची पाळडी आहे, आदत पाळडी आहे ती.
आधी आदत पाडी.
हा.
तर ठीक आहे. तर हे माईक धर तुझ्याकडे, तूच सांग. तर किंमत काय सांगितलं दादा याची?
हा, तर ती सांगायला 28,000 आहे.
28,000.
हो.
तर देण्या घेण्या टायमाला
देण्या घेण्या स्टाईल मागं पुढे होऊ ना आपण.
होईल.
हो.
तर ह्या वगैरेची काय सांगितली?
तिचे तेच आहे, हा लॉट आहे, हा 4 वगैरेचा लॉट आहे.
हा चार लॉट मध्ये आहे.
हा, 4 लॉट मध्ये.
तर बघा, 4 लॉट मध्ये तर किंमत वगैरे सांगितली त्यांनी. तर अजून किती आपले?
आपल्या या सगळ्या 12 पारड्या आहे.
12 असं आहे का?
12 वगैरे इथून सगळ्या.
बरं ठीक आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जर खरेदी वगैरे करायची असेल तर या दादाचा संपर्क नंबर घेऊ. दादा, संपर्क सांगतो होता नंबर.
संपर्क नंबर 9881386909.
नाव?
नाव इखे सुयश आदिनाथ.
तर ठीक आहे, घोडेगाव बाजारामध्ये भेटा.
हो.
तर ठीक आहे, भेटा. एक नंबर अशा वगैरे जातीच्या सांग भाई एकदा कोणत्या जातीच्या?
सगळ्या प्युअर मुरा आहे आपल्याकडे.
धन्यवाद दादा. तर एक नंबर म्हशी आहे बघा. दादा, तुमची काय काय किंमत सांगितली?
हा, आणि 31, 1,30,000.
काय किंमत सांगितली जी? हा, 1,30,000.
हो,
असं आहे. किती आहे त्याची काय?
पाच दुसऱ्यांदा आहे.
असं आहे, बघून घ्या. किती लिटर दूध येते हो? किती लिटर दूध देते?
12-13 लिटर दूध.
12-13.
हो.
तर बघा, 12-13 लिटर दूध देते. तर ठीक आहे. तर दादा, संपर्क नंबर द्या ना तुमचा, फोन नंबर द्या, सांगा.
9322147117.
नाव सांगा.
अमोल हरिभाऊ मंडळे.
म्हशी असते का तुमच्याकडे?
हो.
तर बघा, त्यांच्याकडे भरपूर अशा म्हैस आहे आणि ही पण विक्रीसाठी म्हैस आहे. दादाला संपर्क करा. मंडळी, आज आपण घोडेगावच्या बाजारात फेरफटका मारतो. एकदम अशा म्हशी असतात टॉपच्या. तर बघा, एक नंबर आहे. दादा, किती म्हशी रे? 5 म्हशी आहेत का? तर चालू आहे खरेदी वगैरे. बघा, भरपूर खरेदी वगैरे सकाळ सकाळच असते. बघा, एक नंबर अशी खरेदी होती. सकाळचाच व्यवहार होतो इथं सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत.
8 दिवस फुटायची नाही वगैरे, 8 दिवस कंप्लीट.
दादा, बाजार किती वाजेपर्यंत असतो बरं सकाळ सकाळ?
सकाळी 11 वाजेपर्यंत माल विक्री होतो इथं.
असं का? बघा, सकाळी 11 वाजे.
बाजार 3 वाजेपर्यंत चालतो, पण 11 वाजेपर्यंत.
आपल्या किती म्हशी आहेत?
आमच्या आज 8 म्हशी आहेत.
किती विकल्या बरं?
एक नाही, आता चालू आहे सौदा अजून.
चालू आहे का?
हा, चालू आहे.
दादा, अजून म्हशी असलं संपर्क द्या ना तुमचा.
घ्या ना नंबर.
टाका ना.
9309731989.
नाव?
योगेश शिंदे.
बघा, यांना पण भेट द्या, त्यांच्याकडे पण भरपूर अशा म्हशी असतात. शेतकरी मित्रांनो, आज आपण घोडेगावच्या म्हैस बाजारामध्ये फिरतो. एक नंबर अशा म्हशी इथे पाहू शकता तुम्ही. आज पूर्ण म्हणजे पूर्ण आपण कव्हर करणार आहोत घोडेगावचा म्हैस बाजार. तर एक नंबर म्हणजे टॉपच्या म्हशी येतात घोडेगावच्या बाजारामध्ये. दादा, किती म्हशी इथं?
नाही.
10 इथं. बघा, एक नंबर अशा म्हशी दादाच्या. तर घ्यायच्या असेल तर त्यांना विचारू. दादा, काय किंमत सांगितली? 1,30,000 सांगितली. दादा, दुधाला
14 प्लस.
14 प्लस आहे. किती दिवसाची आहे काय?
अभी 8 दिवसात खाली होईल.
8 दिवसात खाली होईल म्हणतात. बघा की यावरात होईल ना कमी जास्त दादा? कमी जास्त होईल म्हणते दादा. दादा, ह्या म्हशीची काय सांगितली? 1,21,000. 1,21,000 सांगितली. दुधाला
12च्या 12 प्लस.
12 प्लस. तर किती महिन्याची काय? सगळ्या खाली व्हायला आहेत 8 दिवसाच्या. तर ठीक आहे दादा, मग किमती सांगा फक्त आम्हाला. हिची किंमत काय आहे? 1 10, 1,10,000 आहे. बघून घ्या, मुरा जातीचेच ना दादा? आणि हिची काय सांगितलं दादा? 1 लाख रुपये. बघा, एकदम भारी म्हशी इथं. हिची काय सांगितले? तर बघा, इथं मुरा जातीच्या म्हशी इथं. दादा, तुमचं संपर्क आणि नाव सांगा.
चांगदेव खंडू गदाई, राहणार भेंडा खुर्द, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
Phone number?
968 968 3968.
गॅरंटीची म्हशी?
गॅरंटीच्या.
ठीक आहे. बघा शेतकरी मित्रांनो, घ्यायचे असेल तर संपर्क करा.